नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. पार्टी म्हटलं की सर्वांनाच आठवते ती पावभाजी. तर आज आपण मस्त असा चमचमीत पावभाजीचा बेत करणार आहोत. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण बनवायला खूप सोपे आहे. जास्त काही भांड्यांचा पसारा होत नाही, बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तर अतिशय भन्नाट लागते. अगदी रेस्टॉरंट स्ट्रीट स्टाईलच ही पावभाजी आपण घरच्या घरीच बनवू शकतो. भरपूर साऱ्या टिप्ससोबत ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यात मी एक वाटीभर एवढा वाटाणा घेतलेला आहे. फ्रेश वाटाणा या ठिकाणी मी घेतलेला आहे. या भाजीसाठी शक्यतो फ्रेश वाटाणाच आपल्याला वापरायचा आहे. जर पर्याय नसेल तर तुम्ही इथे फ्रोझन वाटाणासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक वाटीभर आपल्याला फ्लॉवर घ्यायचा आहे, एक वाटी आपल्याला इथे शिमला मिरची आणि अर्धी वाटी आपल्याला गाजर घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे, त्याची छान असे सालं काढून घेतलेले आहे आणि बारीक तुकडे करून घेतलेले आहे. सर्व भाज्यांच्या प्रमाणात आपल्याला बटाटा या ठिकाणी थोडासा जास्त वापरायचा आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान असं टेक्स्चर येणार आहे. त्याचबरोबर इथे मी बीटाचे चार छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे, त्यामुळे आपल्या भाजीला रंग खूप छान येणार आहे आणि बीट खाणे हे शरीरासाठी नक्कीच फायदेशीर सुद्धा आहे. यात आपण दुसरा कुठलाही कलर वापरणार नाही आहोत, त्यासाठी इथे आपण बीट वापरणार आहे. आता हे सर्व जिन्नस जर एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं असेल तर घरातली कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कप फिक्स करा, त्याने सर्व जिन्नस मोजून घेऊ शकता. तर सर्व एक एक वाटी घेतलेला आहे आणि त्याच्या दुप्पट आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे जास्त वेळही लागणार नाही आणि जास्त भांडेही भरणार नाही. तर गॅसवर कुकर छान असा गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठी पळीभर एवढं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच तेलासोबत आपल्याला बटर घालायचं आहे. जर तुम्हाला तेलाचाच वापर करायचा असेल तर तुम्ही पूर्ण तेलही वापरू शकता किंवा नुसतंच बटरमध्ये ही भाजी बनवणार असाल तर बटरसुद्धा वापरू शकता. जर कुणाला बटर टाकायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी साजूक तूपसुद्धा यामध्ये घालू शकता, त्यानेही आपली भाजी खूप मस्त अशी टेस्टी लागणार आहे. आता तेल आणि बटर दोन्हीही छान असं गरम झालेलं आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. साधारणतः एक मोठी वाटीभर एवढा कांदा घेतलेला आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे या ठिकाणी मी घेतलेले आहे. तर हे छान असे आपल्याला ह्या बटर आणि तेलावरती छान परतवून घ्यायचे आहे. मऊ होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. कांदा बारीक कापलेला असल्यामुळे हा परतण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. साधारणतः एक ते दीड मिनिटामध्ये हा छान असा मऊ होऊन जातो. तर आता एक ते दीड मिनिटं झालेला आहे. आपला जो कांदा आहे हा हलकासा मऊ झालेला आहे आणि रंगसुद्धा चेंज झालेला आहे. आता यातच आपल्याला एक चमचाभर लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे, तीसुद्धा आपल्याला आता ह्या तेलावरती छान अशी परतवून घ्यायची आहे काही सेकंदासाठी.
गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा छान असा कांद्यामध्ये ही लसूण अद्रकची पेस्ट परतवून घ्यायची आहे. तर तीसुद्धा छान परतली गेलेली आहे. लगेचच आता आपल्याला यामध्ये एक चमचाभर कस्तुरी मेथी टाकायची आहे. कस्तुरी मेथी टाकल्यामुळे आपल्या पावभाजीला अतिशय छान अशी टेस्ट येते. हॉटेलमध्ये सुद्धा कस्तुरी मेथी वापरतात, त्यामुळे ती पावभाजी अतिशय टेस्टी लागते. त्यामुळे पावभाजीमध्ये जरूर ही कस्तुरी मेथी वापरा. जर नसेल तर फ्रेश जी मेथी असते ती बारीक कापून यामध्ये एक चमचा टाकू शकता. त्यानंतर आता इथे मी चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. पावभाजीला थोडेसे टोमॅटो जास्त लागतात, त्यामुळे इथे मी चार मध्यम आकाराचे लाल टोमॅटो घेतलेले आहे. ते आता आपल्याला छान असे मऊ होईपर्यंत कांद्यामध्ये व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती जोपर्यंत टोमॅटो पूर्णपणे शिजले जात नाही तोपर्यंत आपल्याला ते छान असे शिजवून घ्यायचे आहे. सतत परतवत राहायचे आहे, म्हणजे आपले जे टोमॅटो आहे हे लवकर असे शिजले जातील, गळले जातील. एक ते दोन सेकंद टोमॅटो मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये शिमला मिरची टाकायची आहे. शिमला मिरची शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे शिमला मिरची आपल्याला टोमॅटोसोबतच घालायची आहे. तीसुद्धा यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणाचा जो वास असतो तो पूर्णपणे निघून जाईल. भाजीमध्ये शिमला मिरचीचा जास्त फ्लेवर येणार नाही, त्यामुळे शिमला मिरची आपल्याला अगोदरच कांदा आणि टोमॅटोसोबतच छान अशी परतवून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. तर आता तीसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक ते दोन मिनिटासाठी आपण हे छान असं शिजवून घेऊया. जोपर्यंत याचं तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ह्या शिजवून घेणार आहोत. दीड ते दोन मिनटं झालेले आहे, भाज्यासुद्धा मऊ झालेल्या आहे आणि तेलसुद्धा भाज्यांना सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले टाकायचे आहे. त्यात मी एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. पावभाजीला कधीही घरातलं साठवणीतलं जे तिखट असतं ते वापरू नका आणि हळद वापरू नका, त्यामुळे भाजीला रंग अजिबात छान येत नाही. त्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडरच वापरा. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला धने पावडर टाकायची आहे. पाव चमचा इथे आपल्याला हिंग टाकायचा आहे. हळद पावडर आणि घरातली लाल मिरची पावडर वापरली तर आपल्या भाजीला अजिबात छान रंग येणार नाही, त्यामुळे आपल्याला ते दोन्हीही न टाकता काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्यानंतर इथे मी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेत आहे आणि व्यवस्थित सर्व मसाले भाजीमध्ये मिक्स करून घेत आहे. काही सेकंदासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यामुळे आपल्या भाजीला अगदी रेस्टॉरंटसारखीच टेस्ट येणार आहे. जर घरगुती आपण लाल तिखट वापरलं तर आपल्या भाजीला टेस्ट रेस्टॉरंटसारखी येणार नाही, हॉटेलसारखी येणार नाही. त्यामुळे शक्यतो पावभाजीला काश्मीरी लाल मिरची पावडरच वापरावी. तर या ठिकाणी भाज्यासुद्धा छान व्यवस्थित मिक्स झालेल्या आहे. आता आपण यामध्ये ज्या भाज्या घेतलेल्या होत्या कापून त्या घालून घेऊया, वाटाणा टाकून घेऊया, बाकी सर्व ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा घालून घेऊया. स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि या आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आहे.
अशा पद्धतीने कुकरमध्ये ही जर भाजी बनवली तर अजिबात जास्त भांडेही खराब होत नाही आणि आपला वेळही वाचतो. अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपली ही भाजी खाण्यासाठी तयार होते, एवढी सोपी पद्धत आहे. सर्व भाज्या आता आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले भाज्यांमध्ये व्यवस्थित मुरले जातील आणि छान असा फ्लेवर भाज्यांमध्ये उतर उतरेल. त्याचबरोबर भाज्यांमधला जो काही कच्चेपणाचा वास आहे तो सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. त्यासाठी तीन ते चार मिनिटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या सा सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठसुद्धा भाज्यांमध्ये आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर भाजीला रंग छान येण्यासाठी आपण यामध्ये बीट वापरलेले आहे. यामध्ये कुठलाही फूड कलर यामध्ये वापरलेला नाही. जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता, परंतु बीट टाकल्यामुळे भाजीला ऑलरेडी रंग छानच येणार आहे आणि बीट खाणं हे शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. थंडीमध्ये तर बीट हे आवर्जून खाल्लं पाहिजे. त्यानंतर आता भाजी शिजण्यासाठी इथे मी एक ग्लासभर एवढं गरम पाणी टाकत आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या भाजीला तर्रीही छान येते आणि ह्या शिजताना लवकरही शिजल्या जातात. त्यामुळे शक्यतो ही भाजी शिजवण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. भाज्या बुडतील इतकंच पाणी टाकायचं आहे, त्यापेक्षा जास्त वापरू नका. नंतर ह्या भाज्या शिजल्याच्या नंतर हे आपल्याला स्मॅश करताना प्रॉब्लेम येईल, त्यामुळे शक्यतो भाज्या बुडतील इतकंच पाणी टाकायचं. आता एक उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला कुकरला झाकण लावून याच्या सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. सात ते आठ शिट्ट्यांमध्ये आपली जी भाजी आहे ही मस्त अशी शिजली जाते आणि स्मॅश करायला अजिबात जास्त प्रॉब्लेम येत नाही. सात ते आठ शिट्ट्यांमध्ये आपल्या भाज्या मस्त अशा शिजून रेडी होतात. तर आता झाकण लावून घेऊया आणि सात ते आठ शिट्ट्या याच्या काढून घेऊया. तर सात ते आठ शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपण कुकर जो आहे हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर हा आपण आता उघडून पाहूया आपल्या ज्या भाज्या आहे या शिजल्या आहे की नाही. तर मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर तुम्ही ही भाजी अशीचही खाऊ शकता, याला बोलतात खडी पावभाजी. तर तुम्ही अशीचही चपातीसोबत किंवा पावासोबतसुद्धा खाऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बीट टाकल्यामुळे भाजीला रंगही अगदी छान आलेला आहे. भाज्या पूर्णपणे व्यवस्थित अशा शिजल्या गेलेल्या आहे. अगदी झाऱ्याने किंवा पळीने जरी स्मॅश केल्या तरीही या एकदम इझिली अशा स्मॅश होत आहे. तर आता आपण ह्या स्मॅशरच्या मदतीने छान असे स्मॅश करून घेऊया. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही एखादा तांब्या किंवा ग्लास घेऊ शकता, त्यानेही तुम्ही ही पावभाजी स्मॅश करून घेऊ शकता. तर अगदी दोन मिनिटांमध्ये ही छान अशी स्मॅश होणार आहे. पाणी आपण इथे जर जास्त वापरलं तर ही स्मॅश करायला प्रॉब्लेम येतो, कारण पाणी जे आहे हे अंगावर उडतं किंवा छान व्यवस्थित असं स्मॅश होत नाही. त्यामुळे पुरेसंच पाणी आपल्याला शिजताना घालायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी घट्टसर आपली हॉटेलसारखीच पावभाजी इथे तयार झालेली आहे. अगदी जास्त काही भांडे न भरवता दहा मिनिटात आपण ही पावभाजी बनवू शकतो. अगदी कुठलीही पूर्वतयारी न करता आपण ही पावभाजी बनवू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला कितपत घट्टसर किंवा कितपत पातळसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. त्यात आता पुन्हा मी एक चमचाभर एवढं बटर टाकत आहे. जर कुणाला बटर टाकायचं नसेल तर तुम्ही इथे साजूक तूप वापरू शकता. आणि सर्वात शेवटी आपल्याला पावभाजीचा मसाला टाकायचा आहे. पावभाजीचा मसाला आपल्याला हा सर्वात शेवटीच घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे लिंबूचा रस टाकायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. पावभाजीचा मसाला सर्वात शेवटी टाकल्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे हा भाजीमध्ये छान असा उतरतो आणि आपली जी पावभाजी आहे मस्त अशी टेस्टी लागते. त्यामुळे पावभाजीचा जो मसाला आहे हा आपल्याला सर्वात शेवटी घालायचा आहे. तर आता हे सर्व मसाले घालून घेतल्याच्या नंतर एक दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायची आणि लगेचच सर्व करायची. आता यापेक्षा जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर आपली अगदी स्ट्रीट स्टाईल पावभाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रंग अगदी छान आलेला आहे आणि वासही अगदी छान येत आहे. आता ही आपण लगेचच एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. गरमागरम बटरी पावसोबत ही पावभाजी अतिशय भन्नाट लागते. तव्यावरती थोडंसं बटर टाकून थोडासा पावभाजीचा मसाला आणि थोडी पावभाजी टाकून पाव जे आहे ते मस्त असे गरम करून घ्यायचे आणि ह्या पावभाजीसोबत खायचे. तर त्याची टेस्ट जी आहे अतिशय मस्त लागते. खायला तर अतिशय टेस्टी आहे. वरतून थोडंसं बटर टाकूया. पावभाजी बनवत असताना बटरची कंजूसी करू नका. पावभाजीला बटर हे जेवढं जास्त टाकाल तेवढी तुमची पावभाजी टेस्टी लागणार आहे. त्यामुळे बटर हे नक्की वापरा. जर तुम्हाला बटर खायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी तूपसुद्धा वापरू शकता.
साजूक तूप.
तर मस्त अशी चमचमीत आपली हॉटेलसारखी पावभाजी घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माझी पद्धत ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.